नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. आपण नेहमी घरातले जे काही मोठे अनुभवी वयोवृद्ध लोक आहेत त्यांच्याकडून ऐकतो की डिलिव्हरी नंतर पहिले जे काही 1.25 ते 1.5 महिना आहे किंवा जे पहिले 45 दिवस आहेत हे आई आणि बाळ दोघांसाठी सुद्धा अतिशय नाजूक काळ असतो, कारण या काळामध्ये आई आणि बाळ या दोघांची सुद्धा एक्स्ट्रा केअर घेणं गरजेचं असतं. बाळ तर या जगामध्ये नवीन आलेलंच असतं, पण त्याचबरोबर आईचा सुद्धा पुनर्जन्म झालेला असतो. या दरम्यान आईला मानसिक आणि शारीरिक मळब आलेलं असतं, एक विकनेस जाणवत असतो, थकवा जाणवत असतो आणि अशा दरम्यान तिची रिकव्हरी फास्ट होण्यासाठी काही टिप्स तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे, स्पेशली जर तुमची सी सेक्शन डिलिव्हरी झाली असेल तर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सी सेक्शन डिलिव्हरी झाल्यानंतर कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला स्ट्रिक्टली टाळायच्या आहेत. जर तुमची सुद्धा सी सेक्शन डिलिव्हरी झालेली असेल आणि लवकर पटापट रिकव्हर व्हायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. नॉर्मल असो किंवा सी सेक्शन डिलिव्हरी असो, डिलिव्हरी नंतर प्रत्येक आईची योग्य ती काळजी घेणं हे गरजेचं असतं, कारण या दरम्यान तिला एक नवीन जबाबदारी आलेली असते. त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवत असतो. खूप साऱ्या गोष्टी तिच्या मनामध्ये चालू असतात, हार्मोनल चेंजेस होत असतात आणि अशा दरम्यान तिला मानसिक, शारीरिक बळ देणं किंवा तिला त्या पद्धतीने सपोर्ट करणं, तिची योग्य ती काळजी घेणं हे गरजेचं असतं. तिचं शारीरिक स्वास्थ्य राखण्याबरोबरच मानसिक स्वास्थ्य राखणं सुद्धा घरातल्या इतर सदस्यांची जबाबदारी असते. तुमची सी सेक्शन डिलिव्हरी असेल तर अशा दरम्यान तुम्हाला काही विशेष गोष्टींची काळजी घेणं हे आवश्यक असतं. यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जनरली काय होतं की डिलिव्हरी नंतर आईला अगदी हलका फुलका आहार खायला दिला जातो. मोस्टली वरण भात आहे किंवा दूध भात आहे, असे पदार्थ खायला दिले जातात की जे पदार्थ पचायला अगदी हलके असतात आणि यामुळे रेग्युलरली पोट साफ होत नाही आणि काही काळानंतर आईला कॉन्स्टिपेशनचा त्रास हा होऊ शकतो. सी सेक्शन डिलिव्हरीच्या बाबतीमध्ये तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे की कोणत्याही केसमध्ये तुम्हाला कॉन्स्टिपेशन होता कामा नये. जेव्हा तुम्हाला कॉन्स्टिपेशन होतं तर त्यावेळी नक्कीच पोटावरती पडलेले जे काही टाके आहेत त्यावरती प्रेशर येतं आणि या प्रेशरमुळे हे जे टाके आहेत हे उकलण्याची किंवा त्यामध्ये इन्फेक्शन होण्याची, पस होण्याची, पाणी होण्याचे चान्सेस असतात. हे अवॉइड करण्यासाठी तुम्हाला तुमचा आहार हा बॅलन्स्ड घ्यायचा आहे. आहारामध्ये सगळे पदार्थ येतील, फायबर रिच पदार्थ येतील, याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे आणि कॉन्स्टिपेशन होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. यासाठी तुम्हाला भरपूर असं पाणी पिणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे सी सेक्शन डिलिव्हरी झाल्यानंतर जे काही वेट लिफ्टिंग आहे हे तुम्हाला जास्त करायचं नाही. लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या बाळाला जरूर उचलून घेऊ शकता किंवा बाळाच्या वजनाचा जे काही गोष्टी आहेत या तुम्ही उचलू शकता, परंतु एकाच हातामध्ये किंवा अतिशय जड जी वस्तू आहे ही तुम्हाला उचलणं अवॉइड करायचं आहे. जेव्हा तुम्ही एखादं जड वजन उचलता तर त्यावेळी जे प्रेशर आहे हे तुमच्या पोटावरती पडतं, पर्यायाने ते टाक्यावरती पडतं आणि हे जे टाके आहेत हे उकलण्याचे चान्सेस असतात किंवा या प्रेशरमुळे हे जे टाके आहेत हे भरून यायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे बाळाला तुम्ही जरूर उचलून घ्या किंवा घरातली छोटी मोठी कामं जरूर तुम्ही करा, परंतु अतिशय जड वस्तू आहेत किंवा एखादी वस्तू उचलणं किंवा सरकवणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. जिथे तुमच्या पोटावरती ताण पडतो अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला अवॉइड करणं गरजेचं आहे. याच पद्धतीने तुम्हाला जी पायऱ्यांची चढ उतार आहे ही सुद्धा जेवढी कमी करता येईल तेवढी करायची आहे किंवा ही अतिशय सावकाश पद्धतीने तुम्हाला पायऱ्या चढ उतरणं करायचं आहे. त्यानंतरची पुढची आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्हाला खाली जमिनीवरती बसणं हे टाळायचं आहे. एखादी वस्तू खाली पडली असेल तर तुम्हाला ती वाकून घेणं सुद्धा अवॉइड करायचं आहे. ही घेत असताना तुम्हाला पोटावरती हात ठेवून अगोदर पायावरती किंवा गुडघ्यावरती बसायचं आहे आणि त्यानंतर ती वस्तू उचलून घ्यायची आहे. अतिशय झटपट तुम्हाला एकदम वाकून ही वस्तू घेण्याचा प्रयत्न करायचा नाही. अतिशय फास्ट मुवमेंट करणं, एक्सरसाइज करणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिनिमम पहिल्या 3 महिन्यापर्यंत स्ट्रिक्टली टाळणं हे आवश्यक आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जसे हे टाके वरून सुकायला लागतात तर त्यानंतर तिथे एक प्रकारची खाज सुटायला लागते किंवा आपल्याला सतत तिथे हात लावावा असं वाटतो, तर तुम्हाला हे सुद्धा टोटली अवॉइड करायचं आहे. जर तुम्ही वारंवार तिथे हात लावत असाल तर तिथे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. शिवाय तुम्हाला खाज येत असते तर त्यावेळी तुम्ही नखाने खाजवता तर त्यामुळे सुद्धा इन्फेक्शन हे वाढू शकतं. जर तुम्हाला खाज येत असेल तर हलकं तुम्ही हाताने वरून चोळू शकता, पण तुम्हाला कोणत्याही केसमध्ये नख तिथे लावायचा नाही किंवा तिथे ओरबाडलं जाईल अशा पद्धतीने अजिबात तिथे खाजवायचं नाही. या व्यतिरिक्त जेव्हा तुम्ही आंघोळ करत असता तर त्यावेळी तिथे पाणी जाणार नाही, पाणी लागणार नाही याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. डॉक्टरांनी दिलेली जी काही वॉटरप्रूफ टेप आहे ती टेप लावूनच तुम्हाला आंघोळ करायची आहे. हे जेव्हा तुम्ही क्लिनिंग करत असता तर डॉक्टरांनी दिलेले जे काही योग्य ते मेडिसिन्स आहेत त्यांनीच तुम्हाला क्लिनिंग करायचं आहे किंवा हे जे काही जखम आहे किंवा हे टाके आहेत हे साफ करायचे आहेत योग्य ती काळजी घेऊन, कारण टाक्यांना झालेलं हे जे इन्फेक्शन आहे हे अतिशय त्रासदायक असतं. शिवाय हे टाके भरून यायला सुद्धा या इन्फेक्शनमुळे वेळ लागू शकतो. त्यामुळे या गोष्टीची तुम्हाला खबरदारी घ्यायची आहे कमीत कमी पहिले 40 दिवस ते 3 महिन्यांपर्यंत. त्यानंतरची पुढची खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे सी सेक्शन डिलिव्हरी झाल्यानंतर किमान पहिले 3 महिन्यापर्यंत तरी तुम्हाला युरिनेशन किंवा जे काही टॉयलेट आहे हे अजिबात कंट्रोल करायचं नाही. जेव्हा तुम्ही असे नॅचरल कॉल्स हे कंट्रोल करता तर त्यावेळी तुमच्या ब्लॅडरवरती प्रेशर येतं, पर्यायाने तुमच्या टाक्यावरती प्रेशर येतं आणि हे टाके सुकण्यासाठी किंवा हे बरे होण्यासाठी वेळ लागू शकतो. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी असू द्या किंवा सी सेक्शन डिलिव्हरी असू द्या तर त्यानंतर बॉडी पेन हे खूप जास्त होतात. हे पहिल्या काही दिवसामध्ये टोटली नॉर्मल आहे, कारण डिलिव्हरीच्या दरम्यान झालेला जो काही ब्लड लॉस आहे त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये एक प्रकारचा विकनेस आलेला असतो. शरीर म्हणावं तेवढं शरीरामध्ये एनर्जी नसते आणि त्या कारणामुळे असं अंग दुखणं असेल किंवा पाठ दुखणं, कंबर दुखणं या सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत, या हळूहळू कमी येतात, परंतु त्या जास्त प्रमाणामध्ये वाढू नये यासाठी तुम्हाला काही प्रिकॉशन्स घेणं हे गरजेचं आहे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचं शरीर हे उबदार ठेवायचं आहे. कोणत्याही प्रकारची मोकळी हवा, थंड हवा तुम्हाला लागणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. जर शक्य असेल तर तुम्हाला तुमचा पूर्ण बॉडी मसाज करून घ्यायचा आहे. दिवसातून कमीत कमी एकदा तरी तुम्हाला फुल बॉडी मसाज मिळणं हे गरजेचं आहे. या व्यतिरिक्त आधीच्या काळामध्ये शेक दिले जायचे, तर असा शेक देण्याची जरी तुमच्याकडे सोय असेल तरी सुद्धा उत्तम आहे, ज्यामुळे शरीरामध्ये आलेला हा जो काही एक विकनेस आहे, मळब आहे, थकवा आहे, हा निघून जायला मदत होते, थोडंसं एनर्जेटिक ॲक्टिव्ह फील होतं किंवा हे जे काही वेदना आहेत, पेन आहेत, यापासून थोडासा आराम मिळायला मदत होते. जनरली जेव्हा तुम्ही बाळाला फिडिंगला घेता तर त्यावेळी एखाद्या आराम खुर्चीवरती पाठ व्यवस्थितरित्या टेकेल, तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल या पद्धतीने तुम्ही बाळाला घेऊन बसा आणि फीड करा. बाळाला नेहमी मांडी घालून बसूनच फीड करायला पाहिजे असं काही नाही. आजकाल खूप साऱ्या मार्केटमध्ये फिडिंगच्या पिलो मिळतात, त्या पिलोंचा तुम्ही वापर करू शकता, आराम खुर्चीचा तुम्ही वापर करू शकता. जिथे तुमची पाठ व्यवस्थित टेकली जाईल अशा पद्धतीने बसून तुम्हाला बाळाला फिडिंग करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतीही डिलिव्हरी असू द्या, नॉर्मल डिलिव्हरी असू द्या किंवा सी सेक्शन डिलिव्हरी असू द्या, तुम्हाला भरपूर अशी रेस्ट करणं गरजेचं आहे, शारीरिकदृष्ट्या सुद्धा आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा. डिलिव्हरी नंतर आईला कोणत्याही प्रकारचा शारीरिक किंवा मानसिक स्ट्रेस येता कामा नये, कारण हा जर स्ट्रेस वाढत गेला तर त्याचं रूपांतर डिप्रेशनमध्ये सुद्धा होऊ शकतं, ज्याला आपण postpartum depression असं म्हणतो. जर आई मानसिकदृष्ट्या खचलेली असेल किंवा मानसिकदृष्ट्या आईला काहीही त्रास होत असेल, मानसिकदृष्ट्या ती स्टेबल नसेल, तर अशा वेळी त्याचं रूपांतर हे डिप्रेशनमध्ये होतं. आणि लक्षात घ्या, ही डिप्रेशनची स्टेज येऊ नये म्हणून घरातल्या प्रत्येक सदस्याने याची काळजी घेणं गरजेचं आहे. आईने सुद्धा जे काही तिला छंद आहे ते छंद या दरम्यान जोपासण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे रीडिंग आवडत असेल, रीडिंगला वेळ मिळत नसेल तर तुम्ही म्युझिक ऐकू शकता किंवा तुम्हाला जे काही आवडणारे शोज आहेत ते पाहू शकता किंवा जे पॉझिटिव्ह विचार आहेत, पॉझिटिव्ह थिंकिंग आहे ही करू शकता. जास्तीत जास्त माणसांमध्ये मिक्स होऊ शकता. तुम्हाला ज्या काही गोष्टी वाटत आहेत त्या इतरांसोबत शेअर करू शकता. गरज असेल तेव्हा त्यांच्याकडून मदत मागू शकता. आईची पुरेशी झोप होणं सुद्धा तेवढंच आवश्यक आहे. जे न्यूबॉर्न बेबीज आहेत हे शक्यतो रात्री व्यवस्थित झोपत नाही, थोडंसं रडायला लागतात किंवा किरकिर करतात किंवा नाही करत असले तरी सुद्धा प्रत्येक 1.5 ते 2 तासांनी आईला बाळाला फीड करायला उठणं हे आवश्यक असतं आणि अशा दरम्यान आईची सुद्धा व्यवस्थित झोप होत नाही. जेव्हा आपली व्यवस्थित झोप होत नाही तर त्यावेळी मानसिक मळब हे वाढायला मदत होते, थोडीशी चिडचिड होते किंवा एक प्रकारचं टेन्शन, स्ट्रेस यायला लागतो, शरीराला थकवा जाणवायला लागतो. हे सगळं होऊ नये यासाठी जेव्हा तुमचं बाळ दिवसा झोपतं तर त्यावेळी तुम्ही सुद्धा त्याबरोबर रेस्ट घेणं हे गरजेचं आहे. जेवढा तुम्ही जास्त आराम कराल, जेवढी छान झोप होईल, जेवढा तुमचा आहार व्यवस्थित असाल तेवढी तुमची यामधून रिकव्हरी सुद्धा फास्ट होईल आणि बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत किंवा तुमचं जे आई पण आहे हे तुम्हाला छान पद्धतीने एन्जॉय करता येईल. या काही गोष्टी होत्या ज्या तुम्हाला सी सेक्शन डिलिव्हरी नंतर स्ट्रिक्टली टाळणं गरजेचं आहे. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.